ही भाजी आपली तयार झाली. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सिमला मिरचीची भरून भाजी करू. याला कोणी ढोबळी मिरची म्हणतं, कोणी सिमला मिरची म्हणतं. मिरची धुवून घेतली मी. ही अशी आपण जशी वांगी भरून घेतो चिरून, तशी भरली वांगी करायला तशी मिरची मी चिरून घेते. ह्यातलं बी काढून घ्यायचं, ह्यातलं बी आपण वापरत नाही. बी काढून घेते मी. ही धुवून घेतली, चिरून घेते. त्याला मसाला बघा मी कोणता घेतला आहे. शेंगदाण्याचं कूट आहे दोन चमचे. हे वाटण आहे आमचं आलं लसूण खोबरं कोथिंबीर भाजून वाटलेलं ते, मीठ आहे, हे लाल तिखट. आपण फोडणी जिरं मोहरी घालणार आहोत. मी ही मिरची आधी चिरून भरून घेते. हे बघा, ही मिरची मी चिरून घेतली, बारीक बारीक आहे छान, त्यात काही जास्त बी नाही आहे, पण जे होतं ते पण काढून घेतले. आता या मसाल्यामध्ये मी थोडासा गरम मसाला घालते, थोडा गरम मसाला आणि थोडी हळद घालते आणि ह्या मिरच्या भरून घेते. मीठ घातलेलंच आहे आपण. जिरं मोहरी फोडणीमध्ये घालणार आहे. तोपर्यंत कढईत तेल तापायला ठेवले. भरून घेते मी सगळी अशी मिरची. मिरची भरून घेतली सगळी. जिरं मोहरी टाकून घेतली मी. झाकण ठेवते मी आता याच्यावर. जरा मध्ये हलवायचं, कारण तो खाली मसाला बुडाला गेलेला तो करपतो नाहीतर. आणि साधारण बारीक गॅस करून एक पाच सात मिनटं ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं, नाहीतर तो मसाला पण करपतो. बारीक गॅस करून जरा हलवायची एकदा दोनदा, छान ती तेलावर वाफवते. बघूया आपण आता.
हो, मस्त त्या तेलामध्ये ही भाजी छान परतून घेतली आपण आणि ती वाफवते त्या तेलातच. अजून एक दोन मिनटं ठेवू. हे बघा, ही आपली मस्त शिमला मिरचीची भाजी तयार झाली. ह्या शिमला मिरची थोडीशी मोठी घेऊन तिचं पण वेगळ्या प्रकारे पण भाजी करतात. मी पुढच्या कधी रेसिपीमध्ये दाखवेन तुम्हाला. कशी वाटली ही भाजी कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.